मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे सगळे सोयरे कायदा अधिवेशनात घेऊन पारित करावा या मागणीसाठी आमरण उपोषण करत असून त्यांची प्रकृती गंभीर झाली आहे. त्यांच्या उपोषणाला मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली. तसेच हैदराबाद गॅझेट, बॉम्बे गॅझेट, सातारा संस्थांचे गॅझेट व महाराष्ट्रभर मराठा आरक्षणासंदर्भात दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावेत या मागणीसाठी हा बंद पाडण्यात आला आहे. सोळा रोजी सायंकाळी अचानक सकल मराठा समाजाचे पाचशे लोक चेन्नई येथे एकत्र आले. ते शिवाजीनगरने मोठ्या मोठ्या घोषणा देत होते. त्यामध्ये माजी नगराध्यक्ष नितीन चेडे, नागनाथ नाईकवाडी, राहुल कवडे यांच्यासह सकल मराठा समाजाचे सर्व कार्यकर्ते शिवाजी चौकात आले. त्यांची छोटीशी बैठक तिथे पार पडली व शनिवारपासून आरक्षण मिळत नाही तोपर्यंत वाशी बंद पाडण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार शनिवारी सकाळी नऊ वाजता शेकडो कार्यकर्त्यांनी दुचाकीची मिरवणूक काढली व वाशी शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला.